नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गावरान कोंबडी पालन आपण करत आहोत आणि या गावरान कोंबडी पालनासोबतच आपण परसबागेमध्ये दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण हळदीची लागवड करत असतो आणि आता हळद आपली काढणीला आली आहे आणि हळदीचे गावरान कोंबडी पालनामध्ये खूप मोठे महत्त्व आहे. आपण वेगवेगळे आयुर्वेदिक काढे बनवतो, आपण हळदीचा भात बनवतो. आता इथे आपण हळद लागवड केली. आता इथे कुठलेही असे आपण खत वगैरे देत नाही. जे कोंबडीची विष्ठा असते आणि देशी गाईचं आपलं शेण असते, या ठिकाणी इथे पडत असते व त्या एक सेंद्रिय खतातून तयार झालेली एक एक विषमुक्त हळद आपल्याला इथून मिळत असते व आपण ते घरच्या गर गरजेपुरती आपण इथून तयार करत असतो. याला एक चांगल्या प्रकारे आपण गरम पाण्यात शिजवल्यानंतर याची सुकवून उन्हामध्ये आपण पावडर करायला आपण मार्केटमध्ये नेत असतो व चांगली आपल्याला एक चांगल्या प्रतीची हळद आपल्याला गावरान कोंबडी पालनासाठी व आपल्या घरच्यासाठी मिळत असते. दरवर्षीप्रमाणे आपण इथे या महिन्यात आपण एक खोदकाम करून तिथून आपण हळद का काढणी करत असतो व माती ही आपण ज्यावेळेस खोदत असतो त्यामधून सुद्धा अनेक कीटक, गांडूळ वगैरे जे काही राहते, जमिनीतले भक्ष्य, हे कोंबड्याचं एक नॅचरल भक्ष्य बनत असते व अशा प्रकारे कोंबड्याला एक चांगल्या उच्च प्रतीचं प्रोटीनयुक्त खाद्यसुद्धा मिळत असते. गावरान कोंबडी पालनात आपल्याला हळदीमुळे खूप मोठे असे फायदे झालेले आहे व ते तुम्हाला दिसतही सुद्धा असेल माझ्या अनेक व्हिडिओमध्ये. मी हळदीचा भात वगैरे देत असतो कोंबड्यांना. तर मित्रांनो, आपण आता हळदीची काढणी करत आहोत. पाहू शकता आपण हळद, हळदीचे कुंठ कसे काढलेले आहे आणि इथे आपलं कुक्कुटपालन होतं. पाहू शकता आपला शेड वगैरे, इथे आपला उकिरडा आहे आणि हळदीची काढणी आपण आता करत आहोत. दरवर्षीप्रमाणे आपली इथे हळद राहते या मुक्त संचारी एरियामध्ये. ह्या एवढ्या जागेमध्ये आपण आपल्या गावरान कुक्कुटपालनासोबतच परसबागेत हळदीचं एक दुय्यम असं आपलं उत्पादन इथे आपल्याला मिळत आहे आणि बऱ्याचशा प्रमाणात आपल्याला इथे हळदीचा वापर हा गावरान कुक्कुटपालनामध्ये होत असतो. हळद ही गावरान कुक्कुटपालनासाठी अत्यंत आवश्यक असते.
तुमचे जे काही सी आर डीचे काढे आहेत आणि हळदीचा आपण भात वगैरे बनवत असतो, अशासाठी बहु बहुउपयोगी आपल्याला हळद इथे आपल्याला गावरान कुक्कुटपालनासोबत मिळत असते. आणि आपण दरवर्षी इथे हळद लागवड करत असतो आणि काही प्रमाणात जे काही कंद या जमिनीमध्ये सुटून राहून जात असतात ते पू नंतरच्या वर्षीसुद्धा असेच निघून येत असतात आणि आपण काही याच्यात कंद लावत असतो हळदीचे आणि इथे भरपूर प्रमाणात आपल्याला हळद मिळत असते. आपल्या घरच्यासाठी उपयोगी सुद्धा इथून आपल्याला हळद मिळत असते आणि कुक्कुटपालनाला सुद्धा आपल्याला इथे हळद मिळत असते. तर असा बहुउपयोगी आपल्याला जागेचा वापर कसा करता यावा यासाठी आपण काही नवनवीन असे प्रयोग करून पाहतो. आपल्या हळदीला कोंबड्यांनी कुठल्याही प्रकारचं असं नुकसान केलेलं नाही, उलट आपल्याला दुय्यम फायदा झालेला आहे. का तर मित्रांनो, आपल्याला हे हळदीचे जे काही थोडेफार शेंडे वगैरे कोंबड्या खात होत्या त्यामुळे त्यांचा एक रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा चांगली सुधारली व कधीच आपल्या गावरान कोंबड्यांवरती कुठल्याही प्रकारचा आजार आजपर्यंत आलेला नाही. कारण मित्रांनो, आपण असे औषधी एक गुणधर्म असलेली आपली हळद आपण कुक्कुटपालनामध्ये घेत असतो, त्या कारणास्तव आपल्याला भरपूर असा फायदा या गावरान कुक्कुटपालनामधून होत असतो. आपण असेच नवनवीन प्रयोग करत असतो गावरान कुक्कुटपालनात. सोबतच आपल्या पेरूचे काही झाडे आहे, आपण परसबागेमध्ये पालक वगैरे असे जसा मित्रांनो आपल्याला वनस्पतीचा या निसर्गातल्या वनस्पतीचा आपल्याला गावरान कुक्कुटपालनासोबत आपल्या दैनंदिन गरजेचा जो कोणताही भाजीपाला असो किंवा औषधी वनस्पती असो, ह्या गावरान कुक्कुटपालनासोबत आपण लागवड करणे व त्यापासून दुय्यम असा फायदा घेणे यामध्ये मित्रांनो आपल्याला बराचसा असा मुबलक प्रमाणात दुहेरी फायदा होत असतो. तर आपण असे गावरान कुक्कुटपालन करीत असतो आणि इथे आता बरेचसे आपली काही कामे जी शिल्लक आहे ती आपण सोबतच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी आपण मार्गदर्शन करणार आहोत व एक चांगल्या प्रकारचं गावरान कुक्कुटपालन आपण घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये मोठ मोठ्या प्रमाणात सुद्धा आपल्याला चारशे पाचशे कोंबड्या जर सांभाळायच्या असेल तर आपण असे नवनवीन प्रयोग जर गावरान कुक्कुटपालनामध्ये भाजीपाला व इतर अशी पिकं आपण छोटे मोठे घेत असलो तर चांगल्या प्रकारे आपण खाद्य वरील बचत व त्यांच्या औषधावरील जो काही जास्तीचा खर्च होत असतो यामध्ये निश्चितच आपण एक बचत करू शकतो आणि आपल्या गावरान कुक्कुटपालनामधून भरघोस असा नफा मिळवू शकतो. आपल्या पक्ष्यांचे आरोग्य हे सर्वोत्तम आहे मित्रांनो. आणि असेच आपण वेगवेगळे जर प्रयोग केले तर बघू शकता की आपल्याला निश्चित आता इथे हळद काढणीनंतर जे काही माती उघडी होणार आहे, खालची माती वर होणार आहे, त्याच्यामधले कीटक आणि जे काही त्यांना शोधून शोधून मिळतात ते एक फ्रीचं खाद्य या कोंबड्याला प्रोटीनयुक्त खाद्य इथून मिळत आहे व आपल्या खाद्यावरील सुद्धा बचत यामधून होत आहे. तर तुम्हाला जर अशा प्रकारचे काही गावरान कुक्कुटपालनामध्ये प्रयोग करायचे असेल तर नक्की मित्रांनो आपण करू शकता. आणि आपल्या गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण चांगल्या प्रतीचं अंडी व मांसाचं उत्पादन घेऊ शकता. आपल्या पक्ष्याची तुम्ही पाहू शकता की चमक कशी असते. आपण या अशा नैसर्गिक वातावरणामध्ये आपण कोंबड्या पाळत असतो, त्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती आणि तुम्ही पाहू शकता की पंखाच्या चमकमुळे आपले पक्षी हे आकर्षक व देखणे दि दिसत असतात. अशा पक्ष्यांना मार्केटमध्ये चांगल्या प्रतीचा दर आपल्याला मिळत असतो आणि वेळोवेळी आपल्या इथून जे ग्राहक असतात आपल्याला मागणी भरपूर करत असतात. आपण तसतशी इथे पक्षी वाढवून आपण नेहमी विक्री करत असतो. आपण या गावरान कुक्कुटपालनामधून भरपूर असा आपण आर्थिक फायदा करून घेतलेला आहे आणि समोरील नियोजन आपल्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो इथेच आपण आता थांबूया आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.